त्यानंतर devendrafadnavis यांनी काल जाहीर केलेलं आहे की इंदू मिलच्या जागेवर बाबासाहेब आंबेडकरांचा 350 फुटाचा पुतळा आणि 100 फुटाचं फाउंडेशन असा 450 फूट उंच असणारा पुतळा हा देशामध्ये सर्वात उंच असणाऱ्या पुतळ्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा गुजरातमध्ये आहे. त्याच्यानंतर सर्वात उंच असणारा पुतळा त्याच्या तालुका बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. आणि हे काम अत्यंत गतीनं चालू आहे. राम सुतार यांना हे काम पुतळ्याचं दिलेलं आहे. शापूरजी पालनजी हे त्याचे कॉन्ट्रॅक्टर आहे सगळ्या प्रोजेक्टचे. जवळजवळ 1089 कोटी रुपये खर्च होण्याची शक्यता आहे आणि MMRDAच्या माध्यमातून हे सगळे पैसे देण्यात येणार आहे. त्यामुळं एक दीड वर्षामध्ये कालच एक बैठक मी सह्याद्रीला घेतली होती, त्यावेळेला अनिल सुतार त्या ठिकाणी आले होते आणि पुतळा जो आहे तो पुतळा अनेक लोकांनी पाहिलेला आहे. त्यामध्ये अजूनही काही बारकावे असतील तर ते अजूनही काही लोकांनी पाहावे आणि पुतळा बनण्यासाठी 1.5 वर्षाचा कालावधी लागेल असं अनिल सुतार यांचं म्हणणं आहे. आणि त्यानंतर मला वाटतं की 2024च्या एंडला व 2027च्या सुरुवातीला माननीय narendramodi साहेबांच्या उपस्थितीमध्ये ज्यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण होईल, ते एक भव्य दिव्य असं स्मारक आपलं त्या ठिकाणी उभं राहत आहे. आणि अशा पद्धतीनं सरकारचं कामकाज अत्यंत चांगलं चालू आहे. devendrafadnavis, eknathshinde आणि अजितदादा पवार, तर eknathshinde यांनी घेतलेले निर्णय हे devendrafadnavis बदलतायत अशा पद्धतीची काय बातम्या चर्चा होते आहे. पण देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे की आमचा जे निर्णय आमचे होते ते सगळ्यांचे एकत्रितपणे निर्णय होते आणि ते सरकारचे निर्णय होते, त्यामुळे ते निर्णय eknathshinde एकटेच होते असं अजिबात नाही आणि ते निर्णय बिलकुल बदलण्याचा अजिबात प्रश्न येत नाही आहे. ती भूमिका त्यांनी मांडलेली आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला पुढे महाराष्ट्राच्या विकासाला गती देण्यासाठी, महाराष्ट्राचा महसूल वाढवण्यासाठी हा सरकार चांगला प्रयत्न करेल अशी आपल्याला अपेक्षा आहे. एकतर रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांचं एक अभ्यास शिबिर जे आहे हे लोणावळा या ठिकाणी 9 एप्रिलला महाराष्ट्रातल्या जवळजवळ 800 ते 1000 कार्यकर्त्यांचं एक शिबिर हे लोणावळा या ठिकाणी 9 एप्रिलला होणार आहे.
आणि त्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातले प्रमुख त्याला उपस्थित राहतील. आणि पक्षाची बांधणी आहे, पक्ष व्यापक बैठकीवर उभा राहायला पाहिजे. निवडणुका ज्या येणाऱ्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या निवडणुकांमध्ये आपण महायुती म्हणून आपण लढलं पाहिजे आणि रिपब्लिकन पक्षाला त्यामध्ये संधी दिली पाहिजे. आणि अशा पद्धतीची आमची सूचना आहे. त्यानंतर 18 मेला एक आपल्या आपल्या कुठे राहिलं
अहिल्याशिवाय.
18 मेला एक अहिल्या आश्रम ग्राउंड जे आहे त्या ठिकाणी RPI वतीने एक सामाजिक सलोखा परिषद जी आहे ती घेण्यात आम्ही ठरवलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एक सामाजिक सलोखा असावा आणि सर्वांनी मिळून महाराष्ट्राच्या विकासामध्ये योगदान द्यावं, सामाजिक ऐक्य जे आहे हे महाराष्ट्रामध्ये असलं पाहिजे. फुले शाहू आंबेडकरांचा शिवरायांचा महाराष्ट्र आहे, त्या ठिकाणी काही विचारवंतांना बोलावून आम्ही ही परिषद मोठ्या पद्धतीने यशस्वी करणार आहोत. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन जे आहे, तर आंबेडकर भवन इथं आहे, त्याच्या मागे 2 एकर जागा आहे आणि पुण्यासारख्या ठिकाणी आंबेडकरी समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्या ठिकाणी भव्य दिव्य अशा पद्धतीचे एक वास्तू उभी राहिली पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांची आता जी वास्तू आहे ती फार छोटी आहे, त्यामुळं आणि ते रेल्वे स्टेशन पासून जवळ आहे, त्यानंतर शासकीय कार्यालयापासून ते अंतर एकदम जवळ आहे, त्यामुळं ती जागा जी आहे ती कुठल्या इतर हॉस्पिटलला किंवा त्याला न देता हॉस्पिटलला झालं पाहिजे, त्याला आमचा विरोध नाही, पण हॉस्पिटलसाठी आणि इतर जागा आपल्याला घेता येऊ शकेल. तिथं बाबासाहेब आंबेडकरांचं एक भव्य दिव्य स्मारक उभं राहावं, वास्तू उभी राहावी, अशा पद्धतीची आपली मागणी आहे आणि आपण मुख्यमंत्र्यांना त्यासाठी बोलणार आहोत. त्यानंतर आपला भोरमध्ये विक्रम गायकवाड हा एक आमचा बौद्ध समाजाचा तरुण होता, बॉडी बिल्डर होता आणि त्याचा आंतरजातीय विवाहाच्या कारणावरून त्याचा खून करण्यात आलेला आहे. आजच मी आपले देशमुख
पंकज
पंकज देशमुख यांच्याशी मी फोनवर बोललेलो आहे आणि आमची मागणी अशी आहे की एका आरोपीला पकडलेला आहे, परंतु हे एकाच काम नाही.
देशमुख.
आणि या दोघांनी इंटरकास्ट मॅरेज केल्याची माहिती मिळाल्यानंतर त्या मुलीच्या कुटुंबियांनी या दोघांना बोलावलं होतं आणि आपण डायव्होर्स घ्या अशा पद्धतीचा दोघांवरती सुद्धा दबाव त्यांनी आणला होता. पण मुलीने आणि मुलांनी त्यासाठी नकार दिलेला होता आणि त्यामुळंच त्याची हत्या करण्यात आलेली आहे. आणि फक्त हल्लेखोर एकटाच पकडलेला आहे, पण मी देशमुखांनाही सांगितले की त्यामध्ये अनेक इतर लोकांचा संबंध असण्याची शक्यता आहे. मुलाचे वडील आहेत, मुलाची आई आहे, त्यांची स्टेटमेंट घ्यावी आणि ज्या मध्यंतरी जे झालेली ऍक्टिव्हिटी जी आहे त्याचा अभ्यास करू, त्याच्यामध्ये अनेक इतर आरोपी असण्याची शक्यता आहे. पण असंच नाही दिलेलं आहे की आम्हाला असे क्लू जर मिळाले तर आम्ही नक्की त्या संबंधामध्ये कारवाई करू असं ते मला त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर महाबोधी महाविहार हे बिहारच्या गया जिल्ह्यामध्ये बोधगया या ठिकाणी आहे आणि गौतम बुद्धांना 2500 वर्षापूर्वी तिथे ज्ञानप्राप्ती झाल्याचा ते स्थळ आहे. त्या ठिकाणी जे महाविहार जे आहे, बुद्ध विहार जे आहे, त्या ठिकाणी बिहार सरकारचा एक कायदा आहे, 1949चा कायदा आहे त्यांचा स्टेटचा, आणि त्याच्यामध्ये जो ट्रस्ट आहे त्या ट्रस्टमध्ये काय मेंबर हिंदू समाजाचे घेण्याचा तो कायदा आहे. आमची मागणी अशी आहे की बाबा ते बौद्धांचं जे धार्मिक स्थळ आहे, जगाच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी लोक येतात, ते बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यावं अशी आमची मागणी आहे. कारण इतर धर्मियांच्या ट्रस्टमध्ये दुसऱ्या धर्माचा कुणी माणूस नाही, परंतु हा ट्रस्ट असा आहे की त्या ठिकाणी बौद्धांच्या बौद्ध भिक्खूंच्या सोबतच त्या ठिकाणी काय हिंदू 3-4 मेंबर त्यामध्ये असण्याची तरतूद आहे. त्यामुळे माननीय नितीश कुमार यांच्याकडे आपली मागणी आहे, त्याच्यामध्ये कोणी राजकारण करण्याची गरज नाही आहे. काँग्रेस पक्ष बिहारमध्ये अनेक वर्ष सत्तेवर राहिलेला आहे. लालू प्रसाद यादव हे त्या ठिकाणी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, राबडी देवी तिथल्या मुख्यमंत्री राहिलेले आहेत, नितीश कुमार हे सुद्धा 3, 4, 5 वेळेला मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि आता ते मुख्यमंत्री आहेत. तर त्या कायद्यामध्ये बदल करावा आणि त्यामध्ये सर्व मेंबर बुद्धिस्ट असावे अशी एक आपली मागणी आहे आणि त्यासाठी संपूर्ण देशभरामध्ये आंदोलन सुरू आहे. त्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची महाराष्ट्र कमिटीची बैठक परवा मुंबईमध्ये झाली होती. त्यामध्ये आम्ही ठरवलेलं आहे की 10 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुका, जिल्हा, शहर पातळीवर मोर्चे, निदर्शने, धरणे, रस्ता रोको अशा पद्धतीचे कार्यक्रम जे आहे ते महाराष्ट्रभर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने होणार आहे. आणि आजही या ठिकाणी मला वाटतं बालगंधर्व चौकातून एक मोर्चा निघणार आहे बौद्ध भिक्खूंच्या नेतृत्वाखाली. त्यामध्ये सर्व बौद्ध बांधव आहेतच आहे, पण आमचा रिपब्लिकन पक्ष त्यामध्ये सामील आहे. त्यानंतर आपलं भीमा कोरेगाव जे आहे, आता भीमा कोरेगावच्या स्तंभाच्या ठिकाणी स्मारक उभं करण्यासाठी जी काही 150-200 एकर जागा आपल्याला तिथं लागणार आहे. तर मागे एक ठरलं होतं की त्याचा एक मोठा जो त्याचं स्मारक उभं करायचं, अद्याप त्याला काही गती अजून आलेली नाही आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना मी बोलणार आहे आणि भीमा कोरेगावचं जे स्मारक आहे त्याला भव्य दिव्य करण्यासाठी एक प्रयत्न करावा. प्रत्येक वर्षाला लाखोच्या संख्येने लोक त्या ठिकाणी येतात, त्यामुळं त्या लोक त्याचा जो आराखडा आहे तो आराखडा जिल्हाधिकारी आणि समाज कल्याण अधिकारी, समाज कल्याण डिपार्टमेंट त्यांनी संयुक्तपणे लवकरात लवकर आराखडा तयार करावा आणि राज्य शासनाच्या मान्यतेसाठी त्यांनी प्रस्ताव पाठवावा, त्यासाठी मी नक्की प्रयत्न करणार आहे. त्यानंतर मग आम्ही एक आमचं महाराष्ट्राचं एक अधिवेशन आहे, हे अधिवेशन ठाणे शहरामध्ये आम्ही 1 जूनला घेण्याचं ठरवलेलं आहे, पावसाळ्याच्या अगोदर. आणि हे अधिवेशनाला कमीत कमी 1 लाखापर्यंत लोक उपस्थित राहतील असा आम्हाला विश्वास आहे आणि ते अधिवेशन सुद्धा आम्ही त्याची तारीख ठरवली आहे.
तर तुम्ही आता मागणी केली की सध्या राज्याचा आर्थिक अहवाल जो आहे तो फार बाहेर आलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं स्पष्ट केले की राज्याची काय आर्थिक परिस्थिती महायुतीची चांगली नाही, कर्ज वाढत चाललंय, लाडकी बहीणचा जो एकूण जो काही बोजा या बजेटवर पडतोय सगळ्या परिस्थिती बघितली.
मला असं वाटतं की अनेक वर्षांचा हा बॅकलॉग आहे. अनेक वर्षांपासून जो महसूल आहे तो महसूल कमी येणं आणि खर्च जास्त असणं, तो काय लाडक्या बहिणीमुळे लगेच सगळा एकदम बोजा वाढणार असं नाही. आता तो बोजा वाढलेला आहेच आहे, कमी करण्यासाठी आता ज्या पद्धतीनं 15,90,000 कोटीचं इन्व्हेस्टमेंट मध्यंतरी आपल्या मुख्यमंत्री गेले होते आपल्या दावोसला, आणि त्या ठिकाणी एवढी इन्व्हेस्टमेंट आलेली आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं जो महाराष्ट्राचा रिव्हेन्यू आहे तो रिव्हेन्यू वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ही नक्की devendrafadnavis यांचं सरकार प्रयत्न करणार आहे. पण जो अहवाल 24-25 आलेला आहे त्याच्यामध्ये महसूल येण्यापेक्षा खर्च जास्त असल्याची माहिती आलेली आहे. त्यामध्ये आता मार्ग काढणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे बॅकलॉग जो आहे तो हळूहळू कमी करू, महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती त्याची घडी पोहोचवण्याचे जे काम आहे ते काम devendrafadnavis करतील. आणि त्यांनी काल विरोधकांनी आवाहन केलेलं आहे की आपले जे जे सुझाव आहे किंवा जे आपल्या सूचना आहे त्या सूचना आपण मांडा. विरोधी पक्ष म्हणून आपल्या सूचना चांगल्या असतील ते आम्ही नक्कीच स्वीकारू. पण आपण म्हणताय त्याप्रमाणे राज्याची आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नाही खरी आहे, त्याच्यातून आपल्याला मार्ग काढणं अत्यंत आवश्यक आहे.
जे तुम्ही म्हटला का 2100 रुपये जे निवडणुकीच्या वेळेस घोषणा केली होती, तर महिलांना आज महिला दिनानिमित्त ते 2100 रुपये देणे योग्य होतं असं वाटतं का तुम्हाला? कारण सरकार देणार आहे का 2100 का 1500 रुपये देणार?
नाही, देणार आहे म्हणजे द्यावे, कारण मी त्या सभेमध्ये होतो कोल्हापूरच्या. कोल्हापूरच्या सभेमध्ये जे 10 पॉईंट काढण्यात आले होते, कोल्हापूरच्या सभेमध्ये मी होतो आणि त्या ठिकाणी 10 पॉईंट जे काढले होते त्यामध्ये महिलांना 2100 रुपये आम्ही देऊ, आता 1500 रुपये आहे, पण आमचं सरकार आल्यानंतर आम्ही 2100 रुपये देऊ अशा पद्धतीची अनाउन्समेंट त्या ठिकाणी करण्यात आली. माझी सूचना अशी आहे की भार वाढलेला आहे पण अजून थोडा भाव वाढेल. पण त्यांना मुख्यमंत्री असं बोलले नव्हते असं अजिबात नाही. eknathshinde मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूरच्या आमच्या प्रचार सभेच्या प्रारंभाची जी आमची सभा होती त्या सभेमध्ये अनाउन्समेंट केली आहे. माझ्या पक्षाच्या वतीनं मागणी आहे की जो दिलेला शब्द पाळावा अशी आमची भूमिका आहे.
शिंदेना कुठेतरी फडणवीस, जे आपण चर्चा आहे अलबेले दोघांमध्ये, फडणवीस आणि एकनाथ शिंदेमध्ये त्यांच्या जे काही कामांना स्थगिती देणे,
नाही, मला वाटतं की मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी जाहीर केलेलं आहे की जे निर्णय आमचे होते ते निर्णय संयुक्त निर्णय होते आणि ते एकट्या एकनाथ शिंदेचे निर्णय नव्हते. त्या निर्णयामध्ये डेप्युटी सीएम म्हणून devendrafadnavis आणि अजितदादा पवार हे सुद्धा होते आणि त्यामुळं त्यांच्या कुठल्याही कामाला स्थगिती देण्याची आमची भूमिका नाही असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं काय अशी स्थगितीचा विषय नाही आणि स्थगिती देण्याचाही निर्णय असेल तर तो संयुक्त तिघांच्या विचाराने तो निर्णय होऊ शकेल. एकटे देवेंद्रजी तो निर्णय घेणार नाही.
अलबेल आहे का असं वाटतं का सरकारमध्ये? सरकारमध्ये अलबेल आहे, तिघं नाराज आहे एकमेकांवर.
नाराजी तर होणार, आम्ही सुद्धा नाराज आहोत. त्यामुळे आमच्या पक्षाला काय अजून एखादं मंत्रिपद मिळायला हवं होतं, पण आता ते काय मिळालं नाही, तर पुढच्या काळामध्ये मिळते का मग पाहूया आपण. पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तर रिपब्लिकन पक्षाला विचारामध्ये घेतलं पाहिजे. आणि आमची मागणी अशी आहे की पुण्यामध्ये जर रिझर्वेशन शेड्यूल कास्ट झालं तर RPIला मेयरशिप मिळाली पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. एक तर मुंबईमध्ये 2000 1992 मध्ये त्या ठिकाणी मुंबईचा पहिला महापौर RPI झाला होता आणि त्यावेळेला आपले
चंद्रकांत.
मुरली देवरा हे मुंबईचे अध्यक्ष होते काँग्रेसचे आणि काँग्रेस आणि RPI झाला झाला होता. त्यावेळेला काँग्रेस एक होती, पवार साहेब आणि काँग्रेस एकत्र होती. तर त्यावेळेला आम्हाला महापौरपद मिळालं होतं. त्यामुळे पुण्यामध्ये दलित आणि बौद्धांची मोठी संख्या आहे आणि त्यांनी महायुतीला मोठं बळ दिलेलं आहे. तिकडे आमदार निवडून आणण्यामध्ये माझ्या पक्षाचा आणि माझ्या समाजाचा मोठा वाटा आहे. त्यामुळं जर अशी संधी आली तर आम्हाला मेयरपद मिळावं.
सोलापूरकर आणि कोरटकरवरती कारवाई होताना दिसत नाही. नुसतं म्हणतात ते कारवाई होती नाही.
मला वाटतं की त्यांच्यावर आता हे जे कोरटकर आणि सोलापूरकर जे आहे ते आता ते आमच्या पक्षाच्या वतीनं आमची मागणी अशी आहे की अशा पद्धतीचं जे वक्तव्य आहे हे जास्त जे विद्वान आहे त्या विद्वान म्हणजे अतिविद्वान जे आहे त्यांच्यावरून असं वक्तव्य होता.
तुम्ही आंदोलन केलं होतं.
आणि मला असं वाटतं की अशा पद्धतीचा इतिहास उकरून काढून समाजामध्ये फूट पाडणं किंवा एखाद्या महामानवाचा अपमान करणं ही बाब योग्य नाही. त्यामुळं सोलापूरकर आणि कोरटकरवर कारवाई झाली पाहिजे. आणि हे आहे सोलापूरकर, ते आहे कोरटकर, त्यामुळं दोघेही तर आहे. त्यामुळं त्या दोघांवरती कारवाई झाली पाहिजे कायदेशीर आणि सरकारने तसा निर्णय घ्यावा, त्यांना जाब विचारावा आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
पण गृहमंत्री काहीच बोलत नाहीये, गृहमंत्री बोलत नाहीये, मुख्यमंत्री काहीच बोलत नाही. पुण्याचे पोलीस आयुक्त पण म्हटले का सोलापूरकरवर गुन्हा दाखल होऊ शकत नाही.
मला वाटतं की गुन्हा दाखल होऊ शकत नाही असं नाही आहे, पण आता ते जर गुन्हा दाखल करायचा असेल तर गुन्हा दाखल होऊ शकतो किंवा इतर गुन्हे तर त्यांच्यावर कोर्टामध्ये गेलं पाहिजे आणि कोर्टामध्ये सुद्धा असं बेताल वक्तव्य करणाऱ्यांच्या संबंधामध्ये ऍक्शन घेतली पाहिजे अशी आपली भूमिका आहे. आणि यापूर्वी आम्ही दलित पॅन्थरच्या काळामध्ये राजा ढाले, नामदेव ढसाळ हे ज्यावेळेला रूढी भूमिका संतप्त मांडायची त्यांच्यावर कारवाई होत होती, त्यांच्यावरती सुद्धा ते जेलमध्ये गेले आहेत त्या काळामध्ये.
तर तुमची मागणी होती ते तुम्ही तिथे म्हणाले ना आंबेडकर भवनची मागणी त्यांनी सांगितलं तिथे या 2 एकर जागेमध्ये कॅन्सर हॉस्पिटल तुमची मागणी होती. नंतर ती जागा MSRDC देण्यात आली. आता पुन्हा तो निर्णय स्थगित केला, त्यांना तुम्ही मागणी करताय, काय वाटतं? रुग्णालयाची तुम्ही दिली आणि जवळ रुग्णालय झालं तर चांगलं.
रुग्णालयाला जागा दिलेली, रुग्णालयाला जागा दिलेली औंधला.
जागा औंधला दिली जागा.
मागणी होती जवळ भेटलं तर चांगलं होतं.
छोटी जागा असल्यामुळे ते त्यांनी रिफ्यूज केली.
पहिली स्मारकाची मागणी आहे.
नाही नाही, मागणी स्मारकाच्या नाही नाही, रुग्णालयाला आमचा विरोध नाहीये, रुग्णालय झालंच पाहिजे.
2000 पूर्वी.
आता रुग्णालय हे आपलं बाजूलाच रुग्णालय आहे, ससून हॉस्पिटल आहे, पण अजूनही हॉस्पिटलची आवश्यकता अत्यंत म्हणजे गरजेची बाब आहे.
ससून आहे.
पण एक आम्ही म्हणालो तसं एक पुण्यामध्ये दलित बौद्ध समाज मोठ्या संख्येनं आहे आणि म्हणून जर भव्य दिव्य स्मारक उभं राहिलं तर पुण्याला शोभेचं अशा पद्धतीचा त्याचा एक अर्थ होऊ शकतो. त्यामुळं महानगरपालिकेने आणि राज्य सरकारने निर्णय घ्यावा अशी त्यांची भूमिका आहे.
ते सेन्सॉर बोर्डाने नामदेव ढसाळ कोण असा प्रश्न विचारला, त्यांच्यावरती चित्रपट येतो आणि
मला असं वाटतं की नामदेव ढसाळ कोण हे म्हणण्याचा कुणालाच अधिकार नाही. तर नामदेव ढसाळ यांच्या कवितांवर एक बोल हल्ला बोल नावाची फिल्म बनवण्यात आली आहे आणि सेन्सॉरच्या संबंधामध्ये काही त्यांचे नामदेव ढसाळ यांचे चुलत बंधू एक आहेत, स्वप्नील ढसाळ, आणि ते लोक गेल्यानंतर त्यांची बाचाबाची झालेली आहे. कोण नामदेव ढसाळ अशा पद्धतीचा प्रश्न विचारणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई होणं आवश्यक आहे. त्याच्यावर कारवाई झालेली आहे, त्याचं निलंबन सुद्धा झालेलं आहे. तर अशा पद्धतीची भूमिका मानणं योग्य नाही. सेन्सॉर बोर्डाचं काम हे आहे किंवा याच्यामध्ये काय कोणत्या गोष्टी त्यांना अयोग्य वाटतात, तर अशा कोणत्या गोष्टी अयोग्य वाटत असतील तर ते सांगतात की या त्यातून वगळा. जसं छत्रपती संभाजी महाराजांच्या फिल्ममधून डान्सचा सीन होता, त्याला विरोध झाल्याबरोबर त्याला कट केलेला आहे. तसं सेन्सॉर बोर्डाकडे जर अशा पद्धतीनं गेला असेल तर त्या अधिकाऱ्यांनी असे वक्तव्य करणं एक चुकीचं आहे आणि त्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आपली मागणी आहे.
साहेब, आज महिला दिन आहे, कवितेची शुभेच्छा द्या.
महिला दिन महिला दिन.
महिला जागतिक महिला दिवस आहे.
कविता म्हणा.
म्हणजे कविता मी करतो लगेच. म्हणजे आज आमचा निघून गेलेला आहे सी, आज आमचा निघून गेलेला आहे सी, पण आज आम्ही देशभर साजरा करतो आहोत महिला दिन.
पत्रकार म्हणून.
पत्रकार महिला, पत्रकार महिला.
साहेब, तुम्ही
हा, पत्रकार महिला, पत्रकार महिला ज्या आहेत जवळजवळ मला वाटतं 30% महिला इथं आहेत, 30% महिला इथं आलेल्याच आहेत. त्या सगळ्या महिलांना मी या निमित्ताने अतिशय शुभेच्छा देतो. आणि महिला राज जे आहे ते महिला राज तसं आलेलंच आहे. जवळजवळ 50% महिला जे आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आज त्याचं उत्कृष्ट काम करत आहेत. अलीकडे IPS अधिकारी, IAS अधिकारी, तलाठी, डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार या ठिकाणी आता आम्ही दौऱ्यावर जाताना मी अनेक ठिकाणी बघितलं, अनेक ठिकाणी महिला तहसीलदार आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे MPSC एक्झाममध्ये आलेल्या. आणि अलीकडे आता आर्मीमध्ये सुद्धा महिलांना संधी मिळालेली आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींचं जे सरकार आहे, narendramodi जगातले सर्वात लोकप्रिय असणारे नेते होते. पण आता एक सर्वे आलेला आहे, त्यामध्ये 80% लोकांनी narendramodi हे अत्यंत उत्कृष्ट नेते असल्याची पोचपावती दिलेली आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींना हलवणं हे राहुल गांधींचं काम नाही. राहुल गांधींना नरेंद्र मोदींना हलवता येणार नाही. जोपर्यंत narendramodi आणि मी एकत्र आहे तोपर्यंत आम्हाला हलवणं अत्यंत अवघड आहे. त्यामुळं आणि 29 मध्ये narendramodi नक्की पंतप्रधान होतील. आणि आता जे इंडिया आघाडी आहे, इंडिया आघाडीमध्ये दम राहिला नाही, महाराष्ट्रामधली महाविकास आघाडीमध्ये दम राहिलेला नाही आहे आणि त्यामुळं आम्हाला चिंता अजिबात नाही. त्यामुळं केंद्रामध्ये आमचं सरकार मजबूत होतंय आणि आता अनेक ठिकाणी आम्हाला चांगला विजय मिळतो आहे. त्यामुळं नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली देश एका विकासाच्या उंच पातळीवर घेऊन जाण्याचं आमचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी आम्हाला देशातल्या लोकांचं पाठबळ हवं आहे आणि ते मिळत आहे. त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि सगळ्या बहिणींचं मी.